मंडळी, औरंगजेब हा क्रूर प्रशासक होता. त्याच्या कौर्याची परिसीमा झाली होती. त्याने त्याच्या घरच्या नातेवाईकांनाच मारून ते राज्य मिळवलेलं होतं. एवढंच काय, तर त्याने आपल्या स्वराज्याचे वारसदार छत्रपती संभाजी महाराज यांना सुद्धा हलाल करून मारलं. अत्यंत निर्घृणपणे त्यांची हत्या केली. या औरंगजेबाचा जर आपण इतिहास पाहिला तर त्या औरंगजेबाच्या इतिहासामध्ये कौर्य, राग, द्वेष सगळं त्या ठिकाणी ठासून भरलेलं आपल्याला दिसून येतं. पण तरीसुद्धा मंडळी, या औरंगजेबाविषयी एक रोचक असं तथ्य मी तुम्हाला सांगणार आहे. औरंगजेब हा आपल्या जेजुरीच्या खंडोबाचा भक्त होता. हो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, कारण औरंगजेब हा धर्माने मुस्लिम होता, तरीसुद्धा तो हिंदू असणाऱ्या खंडोबाचा भक्त कसा काय झाला? जेजुरीचा खंडोबा हा औरंगजेबाचं आराध्य दैवत होतं. खंडोबाला तो त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मानत होता, त्याची पूजा करत होता. वेळोवेळी त्याने खंडोबाला नवससुद्धा केले होते. याच्या इतिहासामध्ये पुरावे सापडतात. मंडळी, खरंच औरंगजेब हा खंडोबाचा भक्त होता का? जेजुरीचा खंडोबा औरंगजेबाला पावला होता का? औरंगजेबाने कोणता नवस केला होता की त्याच्यामुळे तो खंडोबाचा भक्त झाला? या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि अत्यंत मनोरंजक असा हा व्हिडिओ आहे. सर्वांनी अवश्य बघावा ही तुम्हाला मनापासून विनंती. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, nath maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपला भारतीय इतिहास पाहत असताना इतिहासामध्ये काही दंतकथा सुद्धा असतात आणि या दंतकथा इतिहासाचाच भाग असतात. मग त्या खऱ्या का खोट्या हा नंतरचा विषय असतो, पण तो इतिहासाचा भाग असतो. आता औरंगजेब हा खंडोबाचा भक्त होता याचे पुरावे सापडतात, परंतु मी जी कथा सांगणार आहे ही कथा मात्र दंतकथा आहे. याचा इतिहासात कुठेही पुरावा सापडत नाही. पण असू द्या, औरंगजेब हा खंडोबाचा भक्त कशा पद्धतीने होता याचे बरेच पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत आणि मी तुम्हाला सांगणार सुद्धा आहे. ती घटना कशा पद्धतीने घडली सगळं सांगणार आहे. फक्त तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्कीच सबस्क्राईब करा. मंडळी, औरंगजेबाने या महाराष्ट्रावरती आक्रमण करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आक्रमण जर कोणतं केलं असेल तर इथल्या मंदिरावर आक्रमण केलं. जे हिंदू धर्माचे मंदिरं असतील त्याची तोडफोड केली. खरं पाहायला गेलं तर कोणते कोणते मंदिरं तोडले हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण तरीसुद्धा औरंगजेबाने काही प्रमुख मंदिरं तोडण्याचा त्याचा धडा चालूच ठेवला आणि हे करत असताना छत्रपती संभाजी महाराजांची त्याने हत्या केली आणि संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर त्याने सगळ्या स्वराज्यावर आक्रमण करण्याला सुरुवात केली. मग जे जे किल्ले त्याच्या स्वराज्यात नव्हते ते सगळे किल्ले त्याने जिंकण्याचा प्रयत्न केला, पण झालं काय, त्याचा मनसुबा तो यशस्वी ठरला नाही आणि लगेच छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली आणि कमी वेळामध्येच त्या महाराष्ट्रामध्ये पेशवाई तयार झाली. पण हे होत असताना पेशवाईचा काळ आणि छत्रपती संभाजी महाराजांचा काळ या दरम्यान औरंगजेब हा खंडोबाचा भक्त झाला होता.
खंडोबाला त्याने अनेक प्रकारचे नवस केले होते. ते कसे केले ते सगळं सांगण्यासाठी हा तुम्हाला व्हिडिओ पूर्ण ऐकावा लागणार आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार आहे. तर मंडळी, तुम्हाला विनंती, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग तुम्हाला ती गोष्ट कळेल. बघा, औरंगजेबाने अनेक प्रकारच्या मंदिरावर आक्रमण केले. पंढरपूर, तुळजापूर हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं जेजुरीचा खंडोबा, आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत. या जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरावर औरंगजेबाने आक्रमण केलं आणि आक्रमण करत असताना जेजुरीच्या किल्ल्याला तटबंदी होती, त्या किल्ल्यामध्ये प्रवेश करता येत नव्हता. मग औरंगजेबाच्या सैनिकांनी सांगितलं की त्या किल्ल्यामध्ये प्रवेश करता येत नाही, काय करावं? तर मग त्या औरंगजेबानं सांगितलं की त्या किल्ल्याला सुरंग लावा आणि किल्ल्याला उडून द्या. आपले जुन्या काळामध्ये आपण विहिरी खांदत असताना जे बॉम्ब लावतो का दगड बार उडवायसाठी, तशा पद्धतीचे सुरंग लावा, बार लावा आणि त्या किल्ल्याला उडून द्या. किल्ल्याचा जो बुरुज आहे तो ढासळला पाहिजे, किल्ला उद्ध्वस्त झाला पाहिजे. आणि म्हणूनच औरंगजेबाने त्याच्या सगळ्या सैनिकाला किल्ल्याच्या तटबंदीला सुरंग लावण्याचं काम सुरू केलं आणि ते सुरुंग लावायचं काम 2-2.5 दिवसामध्ये झालं सुद्धा. आता राहिला प्रश्न त्या सुरुंगाला त्या ठिकाणी विस्तव लावायचा आणि ते पेटून द्यायचं. ज्या टायमाला त्याचे सैनिक ते सुरंग लावत होते, आग लावत होते, त्या त्या ठिकाणी त्या किल्ल्याला त्या ठिकाणी स्फोट घडवून आणायचा होता, तेवढ्यामध्ये औरंगजेब हजर होता. औरंगजेब म्हणला, माझ्या समोर आग लावा. आणि तेवढ्यात किल्ल्यातले जे काही किल्लेदार होते त्यांनी सांगितलं बाबा की तुम्हाला जर किल्ला पाहिजे असेल तर घ्या, पण तुम्ही किल्ल्याला या ठिकाणी नष्ट करू नका. पुजारी सुद्धा खंडोबाचा त्या औरंगजेबाकडे आला आणि सांगू लागला, जहापना तुम्हाला जे पाहिजे असेल ते घ्या, पण या किल्ल्याला नेस्ताबूत करू नका, कारण जेजुरीचा खंडोबा आमचा आराध्य दैवत आहे, हा जागृत देवस्थान आहे. या देवाचा तुम्हाला त्या ठिकाणी तळतळाट घ्यावा लागणार आहे. तुम्ही काय करा, त्या ठिकाणी ते नष्ट करू नका. पण तरी औरंगजेबाने ऐकलं नाही आणि ते पेटवणार तेवढ्यात त्या ज्या ठिकाणी सुरंग लावले होते त्या सुरंग लावणाऱ्या त्या खिंडीमधून अनेक प्रकारचे भुंगे बाहेर आले. असं सांगतात मंडळी की 1.25 लाख भुंगे होते. किती होते? 1.25 लाख. ते भुंगे त्याच्यातून बाहेर आले आणि ते जेवढे काही औरंगजेबाचे सैनिक होते त्यांच्यावर तुटून पडले, त्यांना चावा घेऊ लागले. औरंगजेबाच्या सुद्धा ते भुंगे मागे लागले. औरंगजेब बघू लागला की हे भुंगे माझ्या मागे लागलेत, काय करा. आता माणूस समोर असल्यावर एखाद्या सैनिकाला मारेल, भुंग्याला काय म्हणून मारावं? अहो माणूस कितीही वीर असू द्या, समोर जर पाल आली तर काय करणार त्या पालीला? माणूस किती जरी शूर असला तरी त्या पालीला भीतो. तसं औरंगजेबाचे सैनिक शूर होते, परंतु त्या भुंग्याला घाबरले. आणि घाबरत असताना औरंगजेब त्या पुजाऱ्यांच्या पाया पडला आणि म्हणू लागला, हे कशामुळे झालंय? तर पुजाऱ्याने सांगितलं, आमच्या खंडोबाचा कोप झालाय, खंडोबाला काहीतरी नवस करा.
औरंगजेबानं सांगितलं, मी धर्माने मुस्लिम आहे आणि माझ्या धर्मामध्ये, माझ्या कुराणामध्ये कोणत्याही देवाला आम्ही भजत नाही. आमच्या अल्लाशिवाय आम्ही कोणाला मानत नाही. आम्ही आमच्या एकाच देवाला मानतो आणि आम्ही काफीर नाहीत. आम्ही दुसऱ्या कोणत्या धर्माला मानत नाही, देवालाही मानत नाही आणि तुमच्या खंडोबाला आम्ही नवससुद्धा करणार नाही. पुजाऱ्याने सांगितलं, नवस करणार नाहीत तर मग भोगा तुमच्या कर्माची फळं, तुम्हाला भोंग्याच्या सामन्याला समोर जावं लागणार. मग औरंगजेबानं कल्पना, औरंगजेब हा हुशार होता. एवढंच काय तर औरंगजेब हा सुफी संत होता. तो असेल क्रूर, असेल तो दुष्ट प्रशासक, पण तो सुफी संत होता. त्या औरंगजेबाने स्वतःची बुद्धी लढवली. स्वतःची बुद्धी लढवत असताना त्याला एक युक्ती सुचली. त्याने ते जेजुरीचा जो खंडोबा आहे ना, या जेजुरीच्या खंडोबाला त्या ठिकाणी नवस बोलून टाकला. काय बोलून टाकला? हे भोंगे माझ्या, ह्या भोंग्यापासून माझं रक्षण करा, मी तुम्हाला 1.25 लाख किमतीचा सोन्याचा त्या ठिकाणी तो भोंगा मी तुम्हाला अर्पण करेन. केला नवस. क्षणामध्येच ते भोंगे गायब झाले. मंडळी, दंतकथा आहे, लक्षात घ्या. इतिहासामध्ये पुरावा नाही, परंतु दंतकथा आहे. आणि हे सगळ्या गोष्टी तुम्हाला जेजुरीच्या आसपासचे मुसलमान लोक सुद्धा सांगतील. आणि मग ते भोंगे नष्ट झाले आणि आता नवस फेडण्याची जबाबदारी औरंगजेबावर आली. नवस केला म्हणजे फेडावं लागणार, हे औरंगजेबांना चांगलंच माहीत होतं. आता महाराष्ट्रामध्ये एवढ्या वेळेस राज्य केलं, इतक्या दिवस त्यांचं राज्य होतं, त्यांना त्या सगळ्या गोष्टीची कल्पना होती. मग त्या औरंगजेबानं काय केलं, त्याच्या लक्षात आलं की बाबा जर मी हिंदूच्या देवांना शरण गेलो तर माझे जे धर्मी लोक आहेत ते काय म्हणतील. म्हणून त्याने आयडिया लावली. काय लावली? खंडोबाचं जे नाव आहे खंडोबा, त्या खंडोबाचं नाव त्यानं बदलून टाकलं आणि खंडोबाला एक मुस्लिम नाव दिलं. मल्लू खान नावाचं खंडोबाचं त्याने नाव ठेवलं. काय नाव ठेवलं? मल्लू खान. आता तुम्ही म्हणता मल्लू खान नाव कसं काय ठेवलं? तर खंडोबाने मली नावाच्या दैत्याचा विनाश केला आणि म्हणूनच त्यानं मल्लू खान नाव ठेवलं. बघा, औरंगजेब हुशार होता. औरंगजेबाने खंडोबाचं नाव काय ठेवलं? मल्लू खान ठेवलं. आणि त्याच्या आता पूर्ण लक्षात आलं की मल्लू खान हे नाव आपल्या मुस्लिम धर्मामध्ये चालतं आणि मल्लू खान म्हणूनच त्याने खंडोबाला नवस त्या ठिकाणी पूर्ण केला आणि 1.25 लाख किमतीचा त्या ठिकाणी भोंगा अर्पण केला. 1850 नंतर तो भोंगा चोरीला सुद्धा गेला. आपल्या भारतामध्ये इंग्रज आले आणि त्यांनी ते घेऊन गेले. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का? त्या औरंगजेबाने खंडोबाला नवस पूर्ण केला आणि औरंगजेबाने त्या खंडोबाचं मंदिर तोडलं नाही. जेजुरीच्या मंदिराला त्याने हात सुद्धा लावला नाही. मग विचार करा, जेजुरीच्या खंडोबाला त्या ठिकाणी औरंगजेब मानत होता. आणि अजूनही जेजुरीच्या परिसरामध्ये जेवढे मुसलमान आहेत का तेवढे कुठंच तुम्हाला पाहायला भेटणार नाहीत. जेजुरीच्या मंदिराच्या जवळच खाली पायथ्याला मुसलमानांची बरेच घरं आहेत, बाजूलाच एक मस्जिद आहे, तुम्ही बघू शकता. जेजुरीला जर कधी गेला तर जेजुरीमध्ये सगळ्यात जास्त समाज कोणता असेल? मुस्लिम समाज. त्या लोणंद परिसरामध्ये औरंगजेबाचा तळ उभा राहिला होता, तिथेही मुस्लिम समाज जास्त आहे. आजही तुम्ही जेजुरीच्या लोकांना जाऊन विचारू शकता ही घटना खरी आहे का खोटी, तर ते खरीच सांगतील. म्हणून ते आजही मुस्लिम लोक खंडोबाला मल्लू खान म्हणतात. आणि म्हणूनच मंडळी, खंडोबाविषयी मुसलमानांना सुद्धा आदर होता.
आणि तो औरंगजेबाच्या माध्यमातून दिसून येतो. तर मंडळी, ही घटना तुम्हाला माहीत होती का? ही गोष्ट तुम्हाला कल्पना होती का? नक्कीच तुम्हाला ही गोष्ट माहीत नसेल, पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडलाच असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.